गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या शुभ्र सकाळच्या वातावरणामध्ये सर्वजण उपासना करूनच श्रवणाला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे ना, तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की भरपूर मेहनत करून सुद्धा पैसा घरात टिकतच नाही, कमाई खूप होते पण खर्च त्याहूनही जास्त होतो? जर असं कधी तुम्हाला वाटत असेल ना, तर कदाचित तुमच्या स्वतःच्या घरामध्ये अशा काही गोष्टी असतील ज्या तुमच्या प्रगतीच्या सगळ्यात मोठे शत्रू ठरत असतील. म्हणजे आपण भरपूर भक्तिमार्ग सुद्धा करतो, आपण भरपूर गोष्टीमध्ये आपण सद्गुणरूपी पाहतो, पण तरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये काही दुःख येत असतील, आपल्या जीवनामध्ये अशा अडचणी येत असतील ना, तर तुम्ही समजून जा काहीतरी आपल्याला वेगळं करावं लागेल. आता थोडं विचार करा. आणि तुम्हाला नेहमी असं वाटतं का बरं की उगाच घरामध्ये तणाव निर्माण होत आहे, पैसा येतो पण एखाद्या छिद्रातून वाळूसारखा निसटून जातो, इतर लोक प्रगती करत आहेत आणि तुम्ही तिथेच थांबलेले आहात. तर आता सावध व्हायची वेळ आलेली आहे, कारण हे सगळं कदाचित तुमच्या घरात लपून बसलेल्या दहा मोठ्या वास्तुदोषांप्रमाणे असेल, म्हणजे तुम्हाला त्याची कल्पना सुद्धा नसेल. वास्तुशास्त्र सांगतं ना की प्रत्येक वस्तू जरी ती निर्जीव असली तरी काहीतरी ऊर्जा घेऊन येत असते, आणि जर ती ऊर्जा नकारात्मक असेल तर ती केवळ तुमच्या पैशाला नाही तर तुमच्या शांततेला, तुमच्या तब्येतीला आणि यशालाही हळूहळू संपवते. पण काळजी करू नका, आज आपण आहोत ना या दहा गोष्टींबद्दल पाहणार आहोत, ज्या जर आजच तुम्ही तुमच्या घरातून काढून टाकल्या तर विश्वास ठेवा, तुम्हाला श्रीमंत होण्यापासून, तुमच्या जीवनामध्ये समाधान आणल्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. यापैकी काही गोष्टी तर अशा आहेत ज्या आपण रोज पाहतो पण कधी विचारसुद्धा करत नाही. याच आपल्या आर्थिक अडचणींचं मूळ कारण आहे. कदाचित याचपैकी एखादी गोष्ट आजही तुमच्या दारामध्ये, आजही तुमच्या मंदिरामध्ये, आजही तुमच्या कपाटामध्ये लपलेली असेल, जी तुमच्या घरातील बरकत रोखून बसली आहे. चला तर आपण या वास्तुशास्त्राच्या या रहस्यमय जगामध्ये एकत्र पाऊल ठेवूया, जिथे प्रत्येक दिशा काहीतरी सांगत असते, प्रत्येक वस्तू एक संकेत देते. आणि आजच्या जर कलियुगाचा जर आपण विचार केला तर प्रत्येक माणसाला दुःख आहे, पण जो भक्ती मार्गामध्ये आहे ना त्याच्या दुःखाची तीव्रता थोडी कमी झालेली असते. पण तरीसुद्धा काही माणसं अशी असतात की वारंवार भक्ती करून सुद्धा, उपासनेचा मार्ग धरून सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये साडेसाती काही संपत नाही. अशा माणसांनी, अशा भक्त मंडळींनी काय करावं ना ते आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे आता आपण बोलणार आहोत अशा एका चुकीबद्दल जी अनेकदा लोक करतात आणि ज्याचा थेट परिणाम त्यांच्या नशिबावर होतो, शांततेवर आणि समृद्धीवर होत असतो. ती चूक म्हणजे देवदेवतांच्या भग्न मूर्ती किंवा फाटलेल्या प्रतिमा घरात जपून ठेवणं. अनेक वेळा होतं काय की पूजेदरम्यान मूर्ती तडकते किंवा फोटोचे कोपरे फाटतात. आपली भावना आहे ना त्याच्याशी जोडलेली असते, त्यामुळं आपण ती फेकणं पाप समजतो. पण तुम्हाला माहीत आहे का, वास्तुशास्त्रानुसार हे पाप नाही तर एक मोठा दोष आहे जो तुमच्या प्रगतीपुढे कायम निरंतर राहतो. म्हणून भग्न मूर्ती किंवा फाटलेल्या प्रतिमा ठेवल्यामुळं एक हळूहळू पसरणारी पण ती तीव्र नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ही ऊर्जा केवळ तुमचं धनच अडवत नाही तर मानसिक तणाव, वादविवाद, घरातली अशांती हे सर्व वाढवत बसते. म्हणून तुम्हाला एक प्रार्थना आहे की अशा पवित्र वस्तू आहेत ना, जर भग्न किंवा जुन्या झाल्या असतील तर त्या एखाद्या पवित्र नदीमध्ये विसर्जित करा किंवा एखाद्या मंदिरामध्ये नेऊन त्यांची नम्रपणे विदाई करा. पण अशा वस्तू घरामध्ये अजिबात ठेवू नका. आणखी एक गोष्ट म्हणजे आजकाल अनेक लोक आहेत ना अशा देवतांच्या चित्रांचा वापर करतात जे पारंपरिक स्वरूपाचे नसतात, जसं की चिलम ओढणारे बाबा किंवा अतिशय विक्राळ स्वरूपातील भैरव असू द्या. अशा चित्रांचा जरी ते कला म्हणूनच का नको असे ना, तरीही घरातील ऊर्जेवर तीव्र परिणाम होतो. कारण प्रत्येक चित्र एक भावना प्रकट करतं आणि विक्राळता किंवा रागदर्शक छायाचित्र आहेत ना घरातील सौम्यता आणि लक्ष्मीला दूर करतात. म्हणून हे लक्षात ठेवा, जेव्हा देवता घरात असतात तेव्हा त्यांचं स्थान आहे ना, संख्या आणि स्वरूप सगळं वस्तूनुसार संतुलित असणं हे खूप गरजेचं आहे. कारण पूजनीय गोष्टी जर अशुद्ध किंवा असंतुलित असतील तर कृपेच्या जागी विपत्तीच होते ना. म्हणूनच आजच घरात पहा, कुठे फाटलेली प्रतिमा, भग्न मूर्ती किंवा विक्राळ चित्र ठेवलेले आहेत का बरं? जर हो तर हाच आहे तुमच्या आर्थिक नुकसानीचा पहिला टप्पा. आणि हे हटवल्यानंतर तुम्ही चमत्कारिक फरक अनुभवाल. लक्षात ठेवा, शुद्धता फक्त मनात नको, ती घराच्या भिंतींमध्ये आणि कोपऱ्यांमध्ये सुद्धा असावी लागते. तेव्हाच लक्ष्मी मातेचा वास होतो ना. आता पाहूया वास्तुशास्त्र आपल्याला काय शिकवतं बरं. आपलं घर, आपलं ऑफिस हे फक्त विटा दगडांचं रचलेलं न रचलेलं नसून ते आपल्या ऊर्जा आणि केंद्राचं प्रतिबिंब असतं. म्हणूनच जेव्हा आपण तिथे एखाद्या गोष्टीचं चित्र लावतो तेव्हा त्यासोबतच त्या गोष्टींची ऊर्जासुद्धा आपल्याही जीवनामध्ये प्रवेश करते. साप असू द्या, गाढव, घुबड, डुक्कर, वंध्य, मादी, वटवाघूळ, गिधाड, कबूतर, कावळा जरी म्हणजे निसर्गाचा भाग जरी असले ना, त्यांची चित्र आपल्या सभोवताली नकारात्मक आणि हिंसक ऊर्जा निर्माण करू शकतात. म्हणून अशा चित्रांमुळं आपल्या मनात आणि घराच्या वातावरणामध्ये अशांती आणि तणावच वाढतो ना. म्हणून तुमचं घर शांतता, प्रेम, सकारात्मक ऊर्जेनं भरलेलं ठेवण्यासाठी अशा चित्रांपासून दूर राहा. हाच शहाणपणाचा मार्ग आहे ना. म्हणून कोणाकडून रुमाल गिफ्ट म्हणून हे घेणं किंवा दुसऱ्याचा वापरलेला रुमाल वापरणं हे तुमच्यासाठी नुकसानदायक ठरू शकतं. म्हणून वास्तुशास्त्रामध्ये कोणाकडून फुकटात रुमाल घेण्यास मनाई केली आहे. असं केल्यानं संबंधित व्यक्तीसोबत तुमचं भांडण होऊ शकतं आणि नात्यामध्ये कटुता सुद्धा निर्माण होऊ शकते. म्हणून जर तुम्हाला पर्स ठेवण्याची आवड असेल तर ते फक्त फॅशन किंवा गरजा म्हणून नका बघू, ते तुमच्या ऊर्जा आणि सौभाग्याशी जोडलेलं असतं. म्हणून वास्तुशास्त्र असं सांगतं की पर्स किंवा तिजोरीमध्ये फक्त पैसेच नसतात, तर तिथे ऊर्जा प्रवाहित झालेली असते. म्हणून त्यामध्ये काही पवित्र आणि धार्मिक वस्तू ठेवणं आवश्यक असतं, जसं की चांदीचं नाणं, देवदेवतांच्या छोट्या प्रतिमा किंवा एखादं शुभचिन्ह जे तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक आणि समृद्धीचा संचार करत असतं. आता लक्षात ठेवा, ही फाटलेली तिजोरी किंवा तुटलेली पर्स फक्त धन अडवत नाही, तर त्यात बरकत सुद्धा राहत नाही. तसंच खिशात ठेवलेले फाटलेले किंवा जुने नोट्स हे देखील हळूहळू नकारात्मकता पसरवतात. तुमचा पर्स म्हणजे तुमच्या समृद्धीचं प्रतीक आहे, त्याला आदर द्या, स्वच्छ ठेवा आणि त्यामध्ये फक्त अशाच गोष्टी ठेवा ज्या तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, भरभराट सर्व काही घेऊन येतील. आता घर ही तर ही जागा असते ना की जिथे आपण शांती निर्माण होत असते, प्रेम आणि ऊर्जा शोधतो. पण विचार करा, जर त्याच घरामध्ये तुटलेले किंवा खराब गोष्टी असतील, जसं की फाटलेला आरसा, बंद पडलेली घड्याळ, तुटलेला पलंग किंवा चिरलेला दिवा, तर असं घर सुख आणि समृद्धीचं केंद्र बनू शकेल का बरं? तुम्हीच विचार करा. वास्तुशास्त्र याबाबत आहे ना आपल्याला याचाच इशारा देतो की तुटलेली भांडी झाली, खराब इलेक्ट्रॉनिक उपकरणं झाली, फाटलेले पोस्टर झाले, चित्र झाले, जुने मोडकळीस आलेलं फर्निचर झालं, ही सगळ्या गोष्टी आहेत ना हळूहळू घरातील सकारात्मक ऊर्जा असते ती शोषून शोषून घेत असतात आणि मग त्या रिकाम्या जागेमध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, जी घरात वातावरण जडच करते ना आणि मनात बेचैनी निर्माण करते, तणाव निर्माण करते, मानसिक गोंधळ निर्माण करते. जर तुमच्या घरात कुठलीही वस्तू तुटलेली असेल तर ती त्वरित दुरुस्त करा किंवा मनापासून तिला अलविदा सांगा, कारण या गोष्टी फक्त निरुपयोगी नसतात, त्या तुमच्या आनंदाच्या मार्गामध्ये अडथळा बनवतात. तुमचं घर म्हणजे तुमचं मंदिर आहे, ते स्वच्छ आणि सुंदर ठेवा, सकारात्मक ऊर्जांनी भरलेलं असावं. तुटलेल्या गोष्टींची नातं तोडा आणि नवीन प्रकाशाला आपल्या जीवनामध्ये आमंत्रित करा. पूजाघर आहे ना एक अशी जागा आहे जिथे आत्मा शांत होतो, जिथे आत्म्याची शांतता निर्माण होते, जिथे प्रत्येक सकाळची सुरुवात आरतीच्या मधुर ध्वनीने होते, दिव्याच्या प्रकाशाने होते. या पवित्र जागेमध्ये एक खास स्थान असतं पूजा कलशाचं. पण तुम्हाला माहीत आहे का, हा कळश रिकामा ठेवणं ही फक्त एक साधी चूक नाही तर गंभीर वास्तुदोष ठरू शकतो. वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलेलं आहे ना की पूजा कळश हा फक्त एका धातूचा भांडा नाही, त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास मानला जातो. जेव्हा हा कळश रिकामा असतो तेव्हा असं समजलं जातं की आपण त्या दिव्य शक्तींना आमंत्रण तर दिलं पण त्यांना सन्मान दिला नाही. आणि कळश या व्यक्तीच्या जीवनाशी जोडलेला असतो. त्यात भरलेलं पाणी केवळ वातावरण शुद्ध करत नाही तर ऊर्जेचा प्रवाहही संतुलित ठेवतो. म्हणून तो कधीही रिकामा ठेवू नका. गंगाजळ भरून ठेवा, नव्हे नव्हे दर हप्त्याला पाणी चेंज करा, जेणेकरून तुमच्या घरात कायम सुख शांती राहील, समृद्धी नांदेल. जेव्हा पूजेचा कळश भरलेला असतो ना, तेव्हा तो फक्त तुमच्या घराची शोभा वाढवत नाही, तर तुमच्या आयुष्यातील प्रत्येक कोपऱ्यात प्रगतीचं आणि यशाचे नवीन दरवाजे उघडतो. म्हणून चला, श्रद्धा आणि भक्तीनं भरलेल्या आपल्या पूजाघराला पूर्ण करा आणि कळश रिकामा नाही तर दिव्यता आणि सकारात्मकतेने परिपूर्ण ठेवा. आता पाहूया सजावटीच्या वस्तू किंवा कलाकृती. काही लोक असतात ना, घराला कलात्मक रूप देण्यासाठी नकळी किंवा काटेरी झाडं लावतात, पण वास्तुशास्त्रानुसार घरात काटेरी झाडं कधीच लावू नये. यामुळं कौटुंबिक नात्यांमध्ये काट्यांसारखी टोचणारी भावना निर्माण होते, ज्यामुळं घरातील सर्व सदस्यांचा मतिभ्रष्ट होऊ शकतो. अनेक लोक आहेत ना, जुनी किंवा निरुपयोगी वस्तूंना आपलं घर सजवतात, पण असं करणं योग्य मानलं जात नाही. अशा वस्तू नकारात्मक ऊर्जा वाढवतात. वास्तुशास्त्रानुसार जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा वाढते तेव्हा त्याच्यासोबत आरोग्याशी संबंधित काही समस्या उद्भवू शकतात. जर कलाकृतीच्या नावाखाली अशा काही वस्तू किंवा पेंटिंग असतील ज्यामध्ये सुकलेली झाडं झुडपं असतील, मानवविरहित उजाड शहरं असतील, विघटित घरं यांचा समावेश असेल, तर जरी त्या कलात्मक मानल्या गेल्या तरी वास्तुशास्त्रानुसार या सर्व गोष्टी नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. आपलं घर आहे फक्त विटा आणि सिमेंटचं असतं का बरं? ते आपल्या भावना, ऊर्जा आणि प्रेमाचं केंद्रच असतं ना. पण अनेकदा आपण अनावधितपणानं स्वतःच्या घरामध्ये नकारात्मकता पसरवतो आणि त्यामागे काही अशा वस्तू असतात ज्या आपण अस्वस्थपणे दुर्लक्षित करतो. कधी कधी लक्षात आलं सुद्धा असेल की औषधं घरात इथं तिथं पडलेली असतात, कुठे टॉयलेट तर क्लीनर उघडा पडलेला असतो, तर कुठे शॅम्पू सांडलेली असते, तेल, कीटकनाशक किंवा मच्छर मारण्याच्या औषधं टेबलावर असतात, कपाटावर ठेवलेल्या असतात. ही सगळं साध्या गोष्टी दिसतात, पण यात असलेले रसायनं घराच्या हवेत विष पसरवू शकतात. याचा परिणाम आहे ना आपल्याच लोकांच्या आरोग्यावर होत असतो, मानसिक शांततेवर होतो आणि जीवनातल्या साक सकारात्मकतेवर सुद्धा होतोच ना. म्हणून वास्तुशास्त्रामध्ये आरोग्य दोन्ही सांगतात की अशा हानिकारक वस्तूंसाठी घरात एक विशेष जागा असावी. तुम्ही लाकूड किंवा लोखंडाचा एक मजबूत बॉक्स बनवा ज्यात सगळ्या वस्तू ठेवल्या जातील. ही जागा स्वयंपाकघर, मुलांचं खोली आणि बेडरूमपासून दूर असावी.
जेणेकरून नकारात्मक प्रभावापासून घराची पवित्रता टिकून राहील. घर ही जागा आहे ना जिथे जीवन फुलतं, ते सुरक्षित, पवित्र किंवा शुद्ध ठेवणं हे आपले कर्तव्यच आहे ना. म्हणून थोडीशी काळजी घेतली तर तुमचं घर पुन्हा एक मंदिर बनू शकतं. वास्तुदोष दूर करण्यासाठी घरात कापूर ठेवा. जर घरात एखाद्या ठिकाणी वास्तुदोष निर्माण होत असेल तर तिथे कापराच्या दोन टिक्क्या ठेवा. जेव्हा त्या टिक्क्या विरघळून संपून जातील तेव्हा दुसऱ्या दोन टिक्क्या ठेवा. अशा प्रकारे टिक्क्यांची अदलाबदल करत राहिल्यास ना वास्तुदोष निर्माण होणार नाही. आता पुढे पाहूया कोळ्याचं जाळं. म्हणजे घरात कोळ्याचं जाळं दिसतात ते त्वरित काढून टाका. या जाळ्यांमुळे तुमचे चांगले दिवस वाईट दिवसामध्ये बदलू शकतात. जरा बारकाईनं जर पाहिलं ना तर लक्षात येईल की हे कोळ्यांचं जाळं घराच्या कोपऱ्यामध्ये राहिलेलं असतं आणि ते काढणं गरजेचं सुद्धा असतं. काही लोक ते जाळं काढण्यास घाबरतात, कारण त्यांना असं वाटतं की यामुळं कोणाचं तरी घर मोडतंय. पण हे जाळं काढणं आवश्यक आहे, कारण हे कोळी हे जाळं राहण्यासाठी नाही तर शिकार अडकवण्यासाठी बनवतो. म्हणून हे जाळं असणं अनुचित मानलं जातं. माचीस हे अग्नीचं प्रतीक आहे ना. अशा परिस्थितीमध्ये कोणाकडून माचीस घेणं म्हणजे घरात अशांती पसरवणं आहे. फुकटात माचीस घेतल्यानं घरातील सदस्यांच्या मनामध्ये राग निर्माण होतो आणि अशांतीचं वातावरणच निर्माण होतं ना. आता पाहूया दगड रत्ने कधी तुम्ही लक्ष दिलं आहे का बरं? आपल्या घरात बऱ्याच वेळा अनावधानाने काही दगड, रत्ने, अंगठ्या, ताईत किंवा इतर लहान सहान वस्तू आहेत ना, त्या भरपूर ठिकाणी ठेवलेल्या असतात, ज्यांना आपण विसरून जातो किंवा त्यांच्या महत्त्वाकडे लक्ष देत नाही. पण खरं सांगायचं झालं तर अशा छोट्या गोष्टी आपल्या जीवनावर खूप मोठा परिणाम करू शकतात. वास्तुशास्त्रामध्ये म्हटलं आहे ना की एक छोटा दगडसुद्धा आपलं नशीब बदलू शकतो. तो कधी तुमच्यासाठी शुभ असतो तर कधी अपयशाचं कारण सुद्धा बनू शकतो. जेव्हा हे अनावश्यक आणि अनावधानाने ठेवले गेलेले दगड काही घाईमध्ये घरात पडून राहतात तेव्हा त्यांची ऊर्जा हळूहळू तुमच्या घराच्या वातावरणामध्ये बदल घडवून आणते आणि ते नकारात्मकतेचं प्रसारण करू शकतात. म्हणून तुमच्या मनामध्ये, कुटुंबामध्ये तणाव, गोंधळाची स्थिती निर्माण करू शकतात. म्हणून तुमच्या घरातील सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी हे आवश्यक आहे की तुम्ही अशा अनावश्यक म्हणजे अनाहूतपणे ठेवलेल्या दगडांचं, त्या ताईतांचं किंवा रत्नांना समजूतदारपणे घरातून बाहेर काढून टाका.
हा एक पाऊल तुमचं घर नवीन ऊर्जा निर्माण करेल, आनंद आणि यशाने भरून टाकेल. लक्षात ठेवा, आपलं घर म्हणजे आपल्या आत्म्याचं प्रतिबिंब आहे. ते स्वतः स्वच्छ आणि सकारात्मक आणि सुखद बनवणं ही आपली सगळ्यांची जबाबदारीच आहे ना. आता पुढे पाहूया, सोफा, खुर्ची, टेबल जर तुमच्या घरामध्ये कुठेही या वस्तू ठेवलेल्या असतील तर त्या त्वरित घरातून काढून टाका किंवा त्यांची दुरुस्ती करून घ्या. कारण अशा ठेवलेल्या तुटलेल्या वस्तू घरामध्ये अशांती निर्माण करतात. अशा गोष्टी तुमच्या पैशाला आणि प्रगतीला अडथळा आणतात. म्हणून तुटलेल्या सोफे, खुर्च्या, टेबल हे घरामध्ये वास्तुशास्त्रामध्ये याला अजिबात चांगलं मानलं जात नाही. पण कधी कधी त्यांची रचना किंवा आकारसुद्धा घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतो. म्हणून अशा वस्तू खरेदी करताना कोणत्याही वास्तुशास्त्र जाणकारांचा सल्ला घ्या, कारण ते अधिक योग्य ठरेल. जर घराचं मुख्य दार आहे ना दक्षिण दिशेला असेल तर वास्तुदोष लागू शकतो. जर तुमचं घर दक्षिणमुखी असेल तर खालील उपाय करा. बघा, सर्वप्रथम घराच्या समोरच्या दरवाजापासून दुप्पट अंतरावर निमांचं झाड लावा, म्हणजे निंबाचं झाड लावा. दुसरी गोष्ट, घराच्या मुख्य दरवाजावर पंचमुखी हनुमानजींचा फोटो लावा. एक आरसा म्हणजे दर्पण लावणं देखील फायदेशीर ठरू शकतं. चौथी गोष्ट, मुख्य दरवाजावर पंचधातूंचा पिरॅमिड लावल्यानं वास्तुदोष नष्ट होतो. पाचवी गोष्ट, गणपती बाप्पांची दोन दगडी मूर्ती बनवा, ज्यांची पाठ एकमेकांना जोडलेली असेल. या जोडलेल्या गणेश मूर्तीला घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीच्या अगदी मध्यभागी बसवा, जेणेकरून एक गणपती घराच्या आत पाहत असेल आणि एक बाहेर पाहणारा असेल. जेव्हा घरामध्ये वास्तुदोष पसरतो तेव्हा फक्त भिंती, फर्निचर बदलणं पुरेसं नसतं, तर त्या घरातील ऊर्जा शुद्ध करणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. म्हणजे वास्तुदोष पूर्णपणे दूर करण्यासाठी वेळोवेळी सुंदरकांड किंवा रामचरित मानस यांचं पठण केलं पाहिजे. या पवित्र मंत्रांनी आहे ना, या पवित्र मंत्रांची ध्वनी घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये पसरते आणि नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मकतेचा संचार करत असते. म्हणून जेव्हा राम नामाचा प्रभाव घरात असतो ना, तेव्हा प्रत्येक अडचण आणि अडथळा आपोआप दूर होऊ शकतो. हे फक्त एक धार्मिक संस्कार नाही, तर तुमच्या घराच्या आत्म्याला शुद्धता आणि शांततेनं भरून टाकणारं एक आशीर्वादच आहे ना. आता बोलूया अशा काही वास्तूंविषयी ज्या वास्तुशास्त्रात अत्यंत संवेदनशील मानल्या जातात आणि ज्या मोफत घेतल्यानं तुमच्या आयुष्यात मोठ्या अडचणी येऊ शकतात. पहिली गोष्ट म्हणजे शनिदेवांची कृपा मिळवण्यासाठी तेळ अर्पण करणं अतिशय शुभ मानलं जातं. पण जेव्हा तुम्ही कोणाकडून विचारल्याशिवाय मोफत तेल घेता तेव्हा ते तुमच्यासाठी आर्थिक अडचणी आणि या त्रासांचं दार उघडू शकतं. म्हणून तेल घेताना काळजी घेणं आवश्यक आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे काळे तीळ. हे छोटेसे काळे तीळ राहू, केतू आणि शनीशी संबंधित असतात. चुकून सुद्धा मोफत घेणं किंवा दान म्हणून स्वीकारणं तुमच्या नशिबात मोठ्या अडचणी आणू शकतात. म्हणून शनीची कठोरता आणि राहू आणि राहू केतूच्या क्लिष्टतेची तुम्हाला सामना करावा लागू शकतो. म्हणूनच कोणाकडून मोफत सुई घेणं तुमच्या वैवाहिक आयुष्यात दुरावा आणि मतभेदाचं कारण ठरू शकतं. म्हणून नाते टिकवण्यासाठी ही काळजी घेणं गरजेचं आहे. आता ही एक आपण कठीण गो कठीण गोष्ट म्हणजे लोहा ही कठीण धातू असून हे शनिदेवाचं प्रतीक मानलं जातं. म्हणून कोणाच्याही परवानगीशिवाय लोहा घेणं म्हणजे तुमच्या घरात गरिबी आणि दरिद्रीपणाला आमंत्रण देणं आहे. म्हणूनच लोखंड नेहमी सन्मान आणि समजूतदारपणाने घ्यावं. आता पुढची गोष्ट पाहूया, मीठ. जेव्हा अचानक घरात मीठ संपतं तेव्हा शेजारच्याकडून मोफत घेणं सोपं वाटतं, पण वास्तुशास्त्रानुसार मिठाचा संबंध ही शनिदेवांशी आहे. म्हणून मोफत मीठ घेतल्यानं फक्त आर्थिक अडचणी वाढतात असं नाही, तर आरोग्याविषयी समस्या देखील उद्भवू शकतात आणि कर्जाच्या ओझ्याखाली दडपणच निर्माण होतं ना. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, या गोष्टी केवळ रिवाज किंवा जुन्या परंपरा नाहीत, या तुमचं जीवन अधिक चांगलं बनवण्यासाठी, सुखशांती टिकवून ठेवण्यासाठी हे वास्तुशास्त्राचे नियम आहेत. त्यांना समजून घ्या, स्वीकारा, तुमचं घर सकारात्मक ठेवा, शांत आणि समृद्धीने भरलेलं असावं. म्हणून या गोष्टी तुम्ही आहेत ना ज्यांच्या जीवनामध्ये सुखशांती नाही, जीवन दुःखांनी भरलेलं असेल, तर तुमच्या जीवनामध्ये या गोष्टींचं जर, जर तुम्ही पालन केलं, जर तुम्ही उपासनेमध्ये सुद्धा आहात, भक्ती मार्गासुद्धा मध्ये आहात, तुमचे कर्मसुद्धा चांगले आहेत, तरी तुमच्या घरामध्ये सुखशांती नसेल ना, तर हे उपाय तुमच्यासाठी आहेत. या गोष्टींकडे लक्ष द्या. वास्तुशास्त्र कधीही तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये भक्ती मार्गाचा ओळावा निर्माण करेल आणि भगवंताची पावलं आहेत ना तुमच्या घरात उमटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून दत्तगुरूंची उपासना ब्रह्ममुहूर्तावर करा, कर्माने जगा, जिवंत माणसाला देवस्वरूप स्थान द्या. बघा तुमच्या जीवनामध्ये समृद्धी, यश, आनंद सर्व काही येऊन जाईल. jay jay raghuvir samarth.